नमस्कार मित्रांनो, आज आमची आजी आजी हसती. पहिलाच प्रयोग आहे आजीचा.
हा.
आज आमच्या घरी रानभाजी बनते, तर त्या रानभाजीबद्दल तुम्हाला आमच्या आजी थोडक्यात माहिती सांगेल. ऐकू, कोणती भाजी?
हं?
कोणती भाजी?
हे शेंडवालाचा मोहोर, त्याला शेंडवल म्हणतात, त्याला मोहोर येत.
अं, कुठं असते भाजी?
हं? हे डोंगरात असते, जंगलात.
कशी का काय वेल असतो का याचा का?
हे येला असतो, त्या झाडावर चढवतो.
हा.
कायच्या का लय करून हं, काट्याच्या त्या आसाण्याच्या त्या अशा अवघड अवघड झाडावर चढवतो.
हा. कशी करायची भाजी ती?
ही काय अशी धुवायची हं?
हा.
आणि कांदा, लसूण, मिरची किंवा तिळाचं तिळकूट टाकायचं हं? आणि तशीच शिजवायची बिन उकाडताच.
कुठल्या कुठल्या महिन्यात असते ही भाजी?
हे आता पार ह्याच्यापर्यंत राहणार, दसऱ्यापर्यंत.
तर बघा मित्रांनो, आपण बाकीच्या भाज्या तर खातोच, पण हे नैसर्गिक आणि आणि औषधी रानभाजी म्हणजे
ही औषधी असती. शेंडवल उपासाला मिळत नाही.
उपास.
पन्नास रुपये नऊ शंभर रुपये पावशेर असला तरी माणूस घेते औषधीपणे.
शेंडोल उर्फ मोर आयुर्वेदिक भाजी या पावसाळ्याच्या दिवसामध्ये रानामध्ये जंगल जंगलामध्ये सापडते.
हे रानात
आणि अजून पण असतात ना?
पा पात्री ती एक मिळत नाही.
अजून दुसरं काय असतं?
मग काय आहे हे कुरडू.
कुरडू. कुरडूची म्हणजे?
कुरडू अशी पा बघ, आपल्या राजगिरीच्या भाजीसारखा असं गोंड टाकी ती तिला. देश भागात असती किती कुरडू.
हा हा हा.
ती अशी आणायची.
ती ब- बनवायची कशी नीट सांग चल. रेसिपी ही भाजी बनवायची कशी?
कोणची? अरे हे सांगितलंय ना, आता तिला धुवायची चांगली स्वच्छ, कांदा आणि लसूण फोडणीला टाकायचा हं?
हा. हं. हा.
आणि तिळाचं तिळकुट असलं तर टाकायचं, नाही तर हिरवी मिरची चिरून टाकायची.
अशा प्रकारे रानभाजी मोर बनवली जाते. आपण खातो. आजकालचा आपला हायब्रिड जमाना आहे, पण या हायब्रिड जमान्यातही आमच्या गावात आम्हाला ही रानभाजी खायला मिळते.
पुरुषा गाई लय असतील या.
हं?
पुरुषा गाई लय मोठ्या प्रमाणात भेटत असेल ना?
मग.
पूर्वी सकाळी सहज उपलब्ध होणाऱ्या भाज्या आज दुर्मिळ होत चाललेल्या आहेत, पण त्यातही आमच्या गावात अजूनही या भाज्या उपलब्ध आहेत. आज आम्ही ही रानभाजी मोहरची भाजी खाणार आहे. मावळात कुठं?
ह्या काजव्याला.
हा हा, कादवे सिरकोली तिकडे वरती पानशेतच्या भागामध्ये लय असेल.
हम्म त्याकडं हम्म भरपूर.
आपल्याकडे पण असतात की.
मग ह्या आपल्याकडं नाही तर काय, आपल्या आंबटदऱ्यामध्ये तर सगळं वर आडवलं असायचं ह्या बारीच्या उंबराकून. आता काय, सगळी तोडातोडी करून टाकली, जंगल ठेवले.
जंगल तोडीमुळे भाजी भेटणार आता.
मग.